आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या दोन महत्त्वाच्या निकषाच्या संदर्भातला आहे. हे दोन महत्त्वाचे निकष कोणते आहेत, त्यात कोणत्या महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, त्याची माहिती आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 19 सप्टेंबर 2024च्या या महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला या शासन निर्णयाच्या मध्ये वाचा या शीर्षकाच्या खाली 5 महत्त्वाचे संदर्भ दिसत आहे. यातला अत्यंत महत्त्वाचा संदर्भ जर कोणता असेल तर तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय दिनांक 15/3/2024 हा आहे. 15/3/2024 हा शासन निर्णय काय आहे हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी तशा प्रकारची लिंक ही आपल्यासाठी उपलब्ध राहील. त्यानंतर आहे ती प्रस्तावना. प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यानंतर येतो तो शासन निर्णय. उपरोक्त दिनांक 15/3/2024च्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश हे खालीलप्रमाणे राहतील. माध्यमिक शाळा मुख्याध्यापक पदासाठी तरतूद. शाळांचा प्रकार काय आहे तो लक्षात घ्या. 1 ते 5 ते 10वीपर्यंत, 1 ते 5 ते इयत्ता 12वीपर्यंत, 8वी ते 10वीपर्यंत आणि 8वी ते 12वीपर्यंत. या शाळांच्या प्रकाराच्या संदर्भात पद आहे मुख्याध्यापक आणि आवश्यक विद्यार्थी संख्या आहे ती 100, पदसंख्या 1. महत्त्वाचा बदल हा समोर आले. पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही 90 असणार आहे. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत अथवा पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकांच्या सेवानिवृत्ती अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेस सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचे पद देय होत नसल्यास सदर पद व्यपगत करावे. हा एक महत्त्वाचा भाग.
दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला खालच्या परिच्छेदामध्ये दिसत आहे. शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांची पदे पायाभूत पदांच्या मर्यादेत मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदांपेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. यातले काही महत्त्वाचे शब्द आपल्याला लक्षात घ्यावे लागेल. खाजगी अनुदानित शाळेच्या संदर्भातलं हे वाक्य आहे, शिक्षकांच्या पदासंदर्भातलं आहे, पायाभूत पदाच्या अनुषंगाने विचार करण्यात आलेला आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि जर पायाभूत पदांपेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या अनुषंगाने शासनाची मंजुरीसुद्धा आवश्यक असणार आहे. उपरोक्त निर्देश वगळतात, अर्थात हे दोन्ही भाग वगळता संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 15/3/2024 मधील उर्वरित सर्व निकष अथवा आदेश आहेत तसेच लागू राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो सांकेतांकाच्या साहाय्याने सुद्धा आपण जाणून घेऊ शकता. असा महत्त्वाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.